आमदार संजय कुटे यांना राष्ट्रपती यांच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्रदान. जळगाव जामोद विधानसभेचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांना आज मुंबई येथे उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते देण्यात आला. महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र विधिमंडळाच्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाद्वारे अधिकृत उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते आज विधान भवन येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात आमदार संजय कुटे यांनी पुरस्कार स्वीकारला. विधानसभेतील आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या कामगिरीची दखल घेतल्याबद्दल महाराष्ट्र विधिमंडळ तसेच राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या सर्व सदस्यांचं त्यांनी आभार मानलं. ज्यांच्या आशीर्वादानं विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्या जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप मतदार बंधू भगिनींना त्यांनी हा पुरस्कार समर्पित केला आहे.